नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. भाषा प्रभू, ज्यांचं अनेक भाषेवरती प्रभुत्व आहे, असे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना संपूर्ण देशभरातून भाषा तज्ज्ञ म्हणून निमंत्रण यायला सुरुवात झाली आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, हे असं कसं काय? हो, हे खरं आहे. कारण जेव्हा त्यांचं एक वाक्य प्रसिद्ध झालं, व्हायरल झालं, की ते असं म्हणाले की अजितदादांना धड इंग्रजी येत नाही आणि धड हिंदी येत नाही, त्यांना संसदेत भाषणं करायची असली की ते बाथरूममध्ये लपून बसत असत. इतके दिवस आम्ही कोणाला सांगितलं नाही, आता पण ही सांगायची वेळ आली आहे. आणि हे वाक्य जेव्हा व्हायरल झालं ना, संपूर्ण देशभरातून अरे भाषेचे किती गाढे अभ्यासक आहेत म्हणाले जितेंद्र आव्हाड, आणि त्यांना एकूण आपल्या आपल्या विद्यापीठांमध्ये भाषा ही कशी समृद्ध केली पाहिजे, भाषेचे संवर्धन आणि त्याचा एकूण विस्तार या विषयावरती त्यांना व्याख्यानाची निमंत्रणं येत आहेत. काय आहे, जितेंद्र आव्हाड हे स्वतःला एवढे शहाणे समजतात की कधी कोणाला काय म्हणायचं हे तेच ठरवतात. आपल्याला जर आठवत असेल, शरद पवार जेव्हा दिल्लीतल्या राजकारणामध्ये गेले त्या काळी, म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी, आज तक चॅनलच्या अँकरनी शरद पवारांची एक छोटीशी मुलाखत, एक दोन मिनिटाची मुलाखत क्लिप दाखवली आणि त्या क्लिपनंतर अँकर्स म्हणाले, ये थे महाराष्ट्र के शरद पवार, मराठी में हिंदी बोल रहे थे. वीस वर्षापूर्वी शरद पवारांच्या क्लिपवरती त्यांनी केलेलं ते भाष्य. पण आज शरद पवार अस्खलित हिंदी बोलतात, अस्खलित इंग्रजी बोलतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्यावरती काही मुद्दाच नाही आहे. काय सराव लागतो ना, कोणालाही महाराष्ट्रातून गेलेल्या माणसाला सफाईदार उत्तर प्रदेशवाल्यांसारखी हिंदी नाही बोलता येत. आणि शेवटी कसं आहे की ज्या घरी जाशील बाळे त्या घरचे शिकशील चाळे असं म्हटलंय. आणि त्यामुळं अजितदादा असू दे नंतर आणखीन कोणी असू देत, एकदा पाण्यात पडलं की पोहायला येत असतं. आणि त्याच्यामुळे फार काही अवघड आहे हिंदी भाषा अवगत करणं अवघड आहे असं नाही, कुठलीही भाषा अवगत करणं अवघड नाही, फक्त तशा पद्धतीचा एक कॉन्फिडन्स लागतो आणि वाव मिळायला लागतो. त्यामुळे तो यथावकाश ज्यांना वाव मिळेल ते पुढे जातात.
काही काही जणांना असं वाटतं की सगळं जे काही दिलंय ते देवानी मलाच दिलंय, मीच सगळ्यात हुशार, सगळं मलाच कळतं, सगळं वाचन माझंच आहे, असे जे अहंकारी लोक असतात. म्हणजे जसं आता संजय राऊत आहेत, उद्धव ठाकरे आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, ह्यांना असं वाटतं की जगातलं सगळं ज्ञान आमच्याकडेच आहे आणि बाकी सगळी जी मंडळी आहेत ना ते अज्ञानी आहेत. अशात ही जी मंडळी वावरतात ना, मग त्याला असं म्हटलं जातं मूर्खाच्या नंदनवनात ही वावरत असतात. आणि त्याचमुळे जेव्हा जितेंद्र आव्हाड थेट अशा पद्धतीची टीका, कुठल्या पातळीवरती आपण यावं, पातळी यांचा नावाचा विषयच नाही आहे ना, आणि त्याच्यामुळे ही एक चर्चा सुरू झाली. आणि मग उपासातनं लोक म्हणायला लागले की अरे बाबा हा बाबा किती हुशार ना, हा इतका तज्ज्ञ की याला सगळीकडून जगातूनच बोलून येत असेल. जेव्हा आपण एखाद्याला एक बोट करतो, बोट दाखवतो, तेव्हा चार बोटं आपल्या दिशेने असतात, याचा विचारच माणसं करत नाहीत. आणि जी माणसं विचार करत नाहीत ती असं जितेंद्र आव्हाडासारखी बोलायला सुरुवात करतात. बाबा रे, घोडा मैदान लांब नाही, कळेल कोण खरं कोण खोटं, ह्या सगळ्या गोष्टी कळणार आहेत. म्हणजे असली राष्ट्रवादी आमचीच म्हणण्यापासून सगळ्या गोष्टी सुरू होत्या ना, आता खरे विद्वान आम्हीच, ते पण कळेल. काळातून ह्या सगळ्या गोष्टी बाहेर, उदरातून काळाच्या आत लपून राहणार नाही आहे, हे सगळं बाहेर येणार नाही. त्यापेक्षा पुढच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी हे होणार आहे ना. लोकसभा निवडणुकीत आहे, विधानसभा निवडणुकीत आहे, कळेल. त्याच्यामुळे थोडं जरा बोलणं कमी करा. जे चुरूचुरू बोलणं आहे ना ते आपोआप जनता बंद करणार आहे. जे अकारण आपली अवकात नसताना बोलतात त्यांना त्यांची अवकात काय आहे ही जनता निवडणुकीच्या माध्यमातून दाखवते. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.